मुलींच्या शिक्षणासाठी शासनाने फी माफ करण्याचा निर्णय घेतला असला तरी अद्याप त्याची अंमलबजावणी होत नसल्याने अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या दोनही संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तत्काळ अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी स्वीकारलेल्या या निवेदनात शासनाचा हा निर्णय स्वागतार्ह असला तरी संघटनेकडे केलेल्या तक्रारीनुसार राज्य शासनाने मुलींना फी माफीचा आदेश पारित केलाय. अशा बातम्या व एक GR व्हॉट्सअपवर फिरत आहे. मात्र व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना याचा लाभ मिळण्यासाठी पालक व विद्यार्थ्यांमध्ये अजूनही संभ्रम कायम आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी व पालकांमध्ये गोंधळ उडालाय. कारण या संदर्भात विद्यालयाने फी माफ केल्याचे व वसुली थांबवण्यासाठी कुठल्याही प्रकारची माहिती प्रसिद्ध केलेली नाही असं दिसून आलंय. शासनाच्या वतीने मुलींना मोफत शिक्षणासंदर्भात पात्र अपात्र GR तातडीने काढून योग्य तो आदेश काढावा व या योजनेत पात्र लाभार्थी मुलींना मोफत शिक्षणासाठी मार्ग मोकळा करावा. या संदर्भात संबंधित सर्व विद्यालयांना तंबी देण्यात यावी व मुलींना योजनेचा लाभ मिळवून द्यावा. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांना फीची मागणी केली जाते त्या शैक्षणिक संस्थेवर सक्त कारवाई करण्यात यावी असं निवेदन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. तसेच या निवेदनाची दखल न घेतल्यास नाशिक जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर 22 जुलै 2024 रोजी संघटनेच्या वतीनं बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल असंही निवेदनात नमूद करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय प्रवक्ते अमोल भागवत, प्रदेश संपर्क प्रमुख भिवानंद काळे, प्रदेश युवती अध्यक्ष सना शेख, प्रदेश महिला कार्याध्यक्ष निर्मला बुल्हे, महिला प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, प्रदेश नियंत्रण समिती अध्यक्ष हितेश दाभाडे, प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, प्रदेश संघटक विजय देवरे, विभागीय अध्यक्ष दीपक मंडलिक, विभागीय उपाध्यक्ष धनाजी टेळे, नाशिक जिल्हाध्यक्ष याकूब शेख, नाशिक महिला जिल्हाध्यक्ष माधुरी गायकवाड, नाशिक अभिनय क्षेत्र जिल्हाध्यक्ष संजय बलकवडे, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष पप्पू शेटे, नाशिक जिल्हा महिला उपाध्यक्ष पूजा पटेल, सिन्नर तालुका अध्यक्ष कैलास कुऱ्हे, चांदवड तालुका अध्यक्ष दिनकर चव्हाण, चांदवड महिला अध्यक्ष रोहिणी वाघ, चांदवड कार्याध्यक्ष पुंडलिक घोरपडे, नाशिक शहर सचिव दिनेश सुटे, विष्णू जाधव, पद्माकर भालेराव, खरे त्र्यंबक चेवणे, नाशिक जिल्हा महिला शहर अध्यक्ष कुंदा पवार, राजश्री गायकवाड आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती एवं ब्रिक्स ह्युमन राईट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने जो GR जाहीर केला, मोफत मुलींचं उच्च शिक्षण, त्याचप्रमाणे त्या शिक्षणासंदर्भात येणाऱ्या अनेक अडचणी तथा त्या सर्व अडचणींवर राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय प्रदीप पाटील खंडापूरकर बाबा यांच्या माध्यमातून नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे सर्व समावेशक जिल्ह्यातील सर्व नेतृत्व व प्रदेश पातळीवरच्या नेतृत्वांच्या माध्यमातून एक निवेदन देण्यात आले. या निवेदनाच्या ज्या वैयक्तिक बाबी जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्देशनास आणून दिलेल्या आहे, ते निर्देशनास आणून देताना जिल्हाधिकाऱ्यांनी त्या गोष्टीवर एक तातडीची अंमलबजावणी करणार आणि त्याच्यातून अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या विविध पदाधिकाऱ्यांचं मनोगत जाणून त्याच्यावर उपाययोजना करणार आहेत. त्या संदर्भात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती येणाऱ्या काळामध्ये एक मोठा पाठपुरावा करणार आहे. धन्यवाद.
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या संस्थापकीय अध्यक्ष आदरणीय प्रदीप पाटील बाबा खंदापूरकर यांच्या आदेशाने नाशिक जिल्ह्याच्या वतीनं महाराष्ट्राचा संपर्क प्रमुख आणि नाशिक विभागाचा अध्यक्ष या नात्यानं आज बाबांच्या आदेशानं पुऱ्या महाराष्ट्रभर कलेक्टर कचेरीवरती आणि जिल्हा परिषदेवरती निवेदन देण्याचा बाबांचा जो मानस होता त्या हिशोबाने आम्ही नाशिकला आज कलेक्टर कचेरीमध्ये येऊन कलेक्टर साहेबांची भेट घेतली आणि त्यांना मुलींसाठी मोफत शिक्षणाबाबत जो बाबांनी दिलेल्या आदेशाचं ते तंतोतंती पालन शासनाने करावं असं आम्ही अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं नाशिक जिल्ह्याच्या सर्व आणि महाराष्ट्राचे सर्व कार्यकारिणीतील सदस्य, महिला, माझ्या महिला भगिनी सर्वांनी आज येऊन या सगळ्यांच्या बाबांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलेलं आहे. आदरणीय कलेक्टर साहेबांनी अतिशय सकारात्मक असं चांगलं उत्तर दिलं की आम्ही याचा लवकरात लवकर पाठपुरावा करू, GR आमच्याकडे आल्या आल्या अंमलबजावणी करतो असं आश्वासन दिलं. त्यामुळं अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या संस्थापक अध्यक्ष बाबांच्या मागणीचं तंतोतंत पालन होणार असं नाशिक जिल्ह्याच्या वतीनं संपर्क प्रमुख या नात्याने मी आपल्याला आश्वासित करतो आणि कलेक्टरांनी आश्वासित केलेलं आहे. त्यामुळं अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा विजय असो.
Star 24 Fast News Pallavi Shete, Nashik.